आज आपण पाहणार आहोत व्हेज फ्राईड राईस कसा बनवायचा ते. त्यासाठी इथं एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करून घेणार आहे आणि या तेलामध्ये पाण्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. पाणी छान असं उकळल्यानंतर इथे मी मोठ्या 2 वाट्या बासमती तांदूळ घेतलेले, जो आपण बिर्याणीसाठी तांदूळ वापरतो तो मी इथे घेतलेला. तो तांदूळ स्वच्छ धुवून या पाण्यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि तो उकळत्या पाण्यातच ॲड करून घ्यायचा आहे. पाणी उकळल्यानंतरच आपण तांदूळ ॲड करायचा आहे आणि हाय टू मीडियम फ्लेमवरती तो तांदूळ 80% शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहत असाल पाणी इथं उकळलेलं आहे आणि राईस आपण शिजवून घेत आहोत. राईस हा 80% शिजवून घेतल्यानंतर याचे एका पाणी गाळून घ्यायचं आहे. चाळणीच्या साहाय्याने किंवा एखाद्या गाळणीच्या साहाय्याने तुम्ही ह्याचं पाणी गाळून घेऊ शकता आणि पूर्ण भात असा कोरडा करून घ्यायचा आहे. एक अर्धा तास किंवा 10 ते 15 मिनटंसुद्धा हा राईस आपण पूर्ण पाणी गाळून घेतला तरी चालू शकतो. त्यानंतर आता गॅसवरती कढई गरम करण्यास ठेवून दिलेले आहे. कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल ॲड करून घेतलेले आहे मी इथं. तुम्ही इथं पाहू शकता तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी जवळपास 2 मोठ्या वाट्या भातासाठी हे सर्व मिश्रण घेतलेले आहे. त्याचसोबत आता या मिश्रणामध्ये बारीक चिरलेला लसूण ॲड करून घेणार आहोत आपण. लसूण छान असा तांबूस रंग येईपर्यंत तेलावरती फ्राय करून घ्यायचा आहे. सोबत या मिश्रणामध्ये आले लसूण पेस्ट मोठी 2 चमचे ॲड करून घ्यायची आहे. त्याचसोबत नसेल आले लसूण पेस्ट तुम्हाला ॲड करायची तर या लसणासोबत तुम्ही आल्याचे छोटे छोटे काप करून या मिश्रणामध्ये ॲड करू शकता. मी इथं आले लसूण पेस्टचा वापर करून घेतलेला आहे मोठी 2 चमचे. हे सर्व मिश्रण तेलावरती फ्राय करून झाल्यानंतर आता आपण भाज्या ॲड करून घेणार आहोत. इथे मी कोबीची भाजी 1 वाटी, फरसबी बारीक चिरलेला 1 वाटी, गाजर 1 वाटी, सिमला मिरची 1 वाटी अशा पद्धतीने ह्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. सोबत इथं कांद्याचा वापर केलेला आहे मी. पातीचा जो कांदा असतो त्याचा हा बारीक कांदा व्हाईट कलरचा चिरून इथे ॲड केलेला आहे. नसेल तुमच्याकडं असा कांदा तर तुम्ही नॉर्मल आपण डेली यूज करतो तो कांदासुद्धा इथे बारीक चिरून ॲड करू शकता. मी तर पातीच्या कांद्याचा वापर केलेला आहे. सोबत आता बाकीच्या भाज्या ॲड करून आपण व्यवस्थित अशा फ्राय करून घेणार आहोत तेलात. भाज्या छान तेलात अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत.
भाज्या आपल्या किमान 5 ते 7 मिनिट मीडियम गॅसवरती छान अशा तेलावर परतून घ्यायच्या आहेत. या भाज्या परतत असताना आपण या मिश्रणामध्ये मीठसुद्धा ॲड करून घेणार आहे. मिठामुळे आणि तेलाच्या मिश्रणामुळे या भाज्या मऊ पडतील आणि पटकन शिजण्यास आपल्याला मदत होईल. अशा पद्धतीने ह्या सर्व भाज्या आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत, तुम्ही इथं पाहू शकता. भाज्या छान फ्राय करून घेत असतानाच 5 ते 7 मिनटं भाज्या छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. मीडियम फ्लेम असेल तर 7 मिनटं लागतात, हाय फ्लेम असेल तर 5 मिनटात ही भाजी फ्राय होते. आणि ही भाजी पूर्णपणे मऊ झाल्यानंतर सर्व भाज्या आपल्या आता आपण याच्यामध्ये सॉस ॲड करून घेणार आहोत. यामध्ये मी सोया सॉस घेतलेला आहे, रेड चिली सॉस घेतलेला आहे, टोमॅटो केचप घेतलेले आहे आणि शेजवान सॉस घेतलेला आहे. इथे मी सोया सॉस 2 चमचे, रेड चिली सॉस 2 चमचे, शेजवान सॉस 2.5 ते 3 चमचे इथे मी यूज करून घेतलेला आहे. त्याचसोबत टोमॅटो केचप आपण इथे 1 चमचा ॲड करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचे आहे. आणि हे सर्व मिश्रण एकत्रित झाल्यानंतर आपण याच्यामध्ये राईस ॲड करून घेणार आहोत आणि तो राईस व्यवस्थित असा हाय फ्लेमवरती या सर्व मिश्रणामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहत असाल ज्या पद्धतीने मी आता सर्व सॉसेस ॲड करून घेतलेले आहेत. आता याच पद्धतीने आपण या मिश्रणामध्ये राईससुद्धा ॲड करून घेणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
हे या टॉस करताना ते ठेवा आधी.